आलेला आहे. तुम्ही प्रथमदर्शनी बघून तुम्ही काय बघितलं?
प्रथमदर्शनी तुम्ही काय बघितलं?
आम्हाला सकाळी 11च्या दरम्यान माहिती मिळाली की MSEBच्या आवारामध्ये बिबट्या आलेला आहे आणि तो वुडलँड हॉटेलच्या परिसरात आहे. मग वुडलँड हॉटेलच्या इथं परिसरामध्ये आम्ही रेस्क्यू टीम आणि पोलिसांसह आलो असता त्या ठिकाणी आम्हाला सांगितलं की MSEBच्या आवारामध्ये तो बिबट्या कंपाऊंडवरून गेलेला आहे. त्यावेळी आम्ही रेस्क्यू टीमबरोबर इथं आलो आणि त्यावेळी पाहिलं असता सगळीकडे शोधाशोध चालू होती. एकदम मोजकीच लोकं होती त्यावेळी. मग आम्ही शोधाशोध करताना MSEBचं एक जुनं कार्यालय आहे मागच्या साईडला, त्या मागच्या तिथं एखादं चेंबर आहे, त्या चेंबरमध्ये तो लपून बसला होता. ती शोधाशोध करताना ओंकार काटकर नावाचा रेस्क्यूचा एक जवान होता, तर त्यानं तो पुढं गेल्यानंतर त्याच्यावर हल्ला त्या बिबट्याने केला. बिबट्या हा पूर्ण वाडीचा बिबट्या आहे.
पोलिसांवर देखील हल्ला झाल्याची माहिती मिळते. नेमकं आणखीन एक पोलीस हल्ला झाल्याची माहिती मिळते.
एका पोलिसावरती देखील हल्ला केला आहे.
ते मला माहीत नाही. इथं आल्यानंतर एकाच व्यक्तीवर हल्ला झालेला आहे.
काटकर वन संरक्षण आहे का?
हां, वन संरक्षणचा आहे तो.
नाव सांगा तुमचं.
मी प्रकाश पाटील.
सैन्य आणि पोलीस भरतीमध्ये 35 वर्ष अविश्रांत सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव संस्था म्हणजे आदर्श करिअर अकॅडमी. प्रवेशासाठी संपर्क आदर्श करिअर अकॅडमी, बहादूरवाडी, तालुका वाळवा, जिल्हा सांगली. मोबाईल क्रमांक 9158668989 आणि 9960888833.